हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर ना काल ना रात्री भरपूर असं पाऊस झाला आणि खरंच खूप छान असं वातावरण होतं, थंडगार. आणि चला म्हटलं आपण इकडे ना चहा मस्तपैकी इकडे चहा बनवूया आणि आपली सकाळची सुरुवात ना चहानेच होते. आणि आत्ता सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी चहा बनवायला घेतली. दुधावरची पण साय काढून घेतली आणि खूप छान अशी साय जमा होते बरं का. आणि 15 दिवसातून एकदा आम्ही तूप बनवतो घरीच आणि विकत तूप काही आणत नाही आहे, कारण दूध गरम झालं की फक्त आम्ही चहासाठीच दूध वापरतो आणि राहिलेली साई ना काढून तूप बनवतो. शौर्य पण दूध जेवत नाही, त्याच्यामुळे दूध शिल्लकच राहतं, फक्त चहालाच वापरतो. आणि 15 दिवसातून एकदा ना खरंच खूप असे छान अशी लोणी निघते आणि तूप पण एक कळवं तरी निघतं आहे आणि घरापुरतं झालं बास. आणि खरंच खूप छान असं वातावरण होतं सकाळी. आणि आमचा चहा वगैरे झाला, माझा ब्रेकफास्ट पण झाला आणि सकाळचा स्वयंपाक पण तेवढं काही जास्तीचं बनवलं नाही, थोडंसं चपाती आणि मेथीची भाजी आणि आपली साधी शेंगदाण्याची आमटी वगैरे बनवलं. आणि आज ना मी वरच्या रूमचे साफसफाई करणार आहे, कारण आता ना आमच्या गावची यात्रा आहे 22 तारखेला किंवा 22 आणि 23 तारखेला आहे, कैरी म्हणून यात्रा असते. आणि ह्या वरच्या रूममध्ये बघा किती पसारा पडलेला आहे, माझे कपडे, शौर्यचे कपडे आणि शौर्यची खेळणी वगैरे सगळीकडे अस्ताव्यस्त पडलेले आहेत. आणि ते मी आता व्यवस्थित सगळ्या कपडे वगैरे घडी घालून खेळणी वगैरे सगळी उचलून ना ठेवून देते. ह्या मशीनवरती बघा, टेबलावरती म्हणजे मशीनवर दररोज कपडे काढते, पण कसं काय की परत एक दिवस अजून जसं आहे तसं कपडे पडलेले
बघा. हे सगळी ना हातरुणं आहेत ना, लागणारीच आहेत सगळे, म्हणजे पाहुण्या रावळ्या आल्या ना हे हातरुणं त्यांना होते म्हणून आम्ही असंच एका असं चेअरवरती ठेवून देतो. आणि शौर्यची खेळणी बघा इतकी अशी सगळीकडे पसरलेले असतात ना की विचारू नका. मला सारखंच असं आवरावं लागतं, पण आता चला म्हटलं आता मुलं लहान मुलं असं करणारच सगळं. आता मी व्यवस्थित नीटनेटकं ठेवून देते.
आणि हे हातरुणं पण मी व्यवस्थित घडी घालून ठेवली. आणि इतकी जाळी होती ना घरामध्ये, एक आता 2-3 महिने झाले मी जाळ्या वगैरे काहीच काढल्या नव्हत्या आणि सगळ्या जाळ्या वगैरे मी सगळं झाडूने काढून घेतलं. आणि जे लागत नाहीत ना ते असे मी कपडे ना हे असे बोचक्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे, गठुडं म्हणा किंवा बोचकं म्हणा, ह्याच्यामध्ये शौर्यचे कपडे आणि माझे कपडे न लागायचे ह्या अशा बोचक्यामध्ये मी बांधून ठेवलेले आहेत. आणि इतकं असं घरामध्ये ना कपडे लत्ता पडलेले असतात ना, नको असं वाटतं बरं का. आणि इतकी बघा शौर्यची सारी खेळणी पडलेली आहेत, इतकी धूळ साचते ना की भर विचारू नका की सारखं सारखं असं धूळ येते उन्हामुळे ना. काय की आपण कसं करतो ना उन्हाळ्यामध्ये खिडक्या वगैरे उघड्या ठेवतो आणि घरात हवा येण्यासाठी सारखीच आपली खिडक्या उघडी असते आणि दरवाजा पण ओपनच असतो, त्याच्यामुळे ना बाहेरची अशी धूळ असे खरंच खूप धूळ येते. आणि आता मी सगळ्या अशा त्याच्या खेळण्या पाण्याने स्वच्छ धुवून परत मी आत आणून वाळल्यानंतर ना असं आत आणून ठेवते. आणि तुम्ही पाहू शकता इतका असा कचरा जमा झालेला आहे की सगळ्या अशा धुळीमुळे ना जाळ्या वगैरे पडलेल्या आहेत. हा माझ्या लग्नातला सोफा आहे बरं का, ह्या यूज करत नाही आहे, म्हणजे लागत नाही म्हणून वरच्या रूममध्ये ठेवून दिलेला आहे. आणि ही रूम पण जास्तीच यूज करत नाही, फक्त शौर्यची खेळणी आणि न लागणारे असे कपडे लत्ता अंथरुणं वगैरे ह्या रूममध्ये असतात. आणि इतका असा बघा कचरा जमा झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय. आणि हे झाल्यानंतर मी लगेच फरशी पण पुसून घेते आणि तुम्ही पाहू शकता बघा इतका असा कचरा, भरपूर भरपूर कचरा आहे. आणि आता मी सुपलीमध्ये भरून आता डस्टबिनमध्ये टाकून देते.
तुम्ही पाहू शकताय बघा इतका असं घाम सुटलेला आहे ना की विचारू नका, घामाघूम झालेले आहे. सगळी घराची साफसफाई चाललेली आहे. खूप खूप असं गरमी होते काल पाऊस वगैरे झाल्यामुळे. आता फरशी सगळी पुसून घेऊया. आणि मी थोडंसं गरमच पाणी आणलेलं आहे फरशी पुसण्यासाठी, कारण सकाळचं ना बॅरलमध्ये पाणी तसंच होतं. आणि आता थोडंसं मी फिनेल वगैरे टाकून ना फरशी पुसून घेते आणि खूप छान. चला थोडंसं फिनेल टाकून मी फरशी पुसून घेते. आणि फरशीवरती काय असं घाण वगैरे पडलेले असेल, काय खाल्लं वगैरे असेल ना चिकट आणि तेलकट वगैरे ना लगेच निघून जातं. चला आता खिडक्या पण पुसायच्या आहेत. आणि ही बॉटल मी बाहेर ठेवून देते, कारण शौर्य आज आहे त्याच्या स्कूलला सुट्टी असल्यामुळे त्याला सारखंच लक्ष द्यायचं लागतंय. आणि हे बघा शौर्यचे सगळे शूज वगैरे ना तो आतमध्ये ठेवतो, इकडची रूम यूज करत नाही आम्ही.
चला थोडंसं पाण्यामध्ये ना कापड असं ओलं करून सगळे विंडोज वगैरे मी पुसून घेते.
आणि उन्हाळा म्हटले की नाही सगळं खिडक्या ना कानाकोपऱ्यातून असं पुसून घ्यावं लागतात, खूप अशी धूळ साचलेली असते. तुम्ही पाहू शकता बघा इतकी अशी धूळ आहे ना, तुम्हाला दिसतच असेल कॅमेऱ्यामध्ये. आणि पुसल्यानंतर बघा किती छान दिसते.
मी थोडासा निरमा आणि साबण लावून ना असं खिडकीला लावून घेतलं, कारण सारखं असं चिकट आणि धूळ धूळ झालेली होती म्हणून 2-3 महिने झाले मी असं खिडक्या साईडनं कानाकोपऱ्या आणि काचेच्या साईडनं मी असं पुसूनच घेतलं नव्हतं असं ग्रिल वगैरे. आणि तुम्ही पाहू शकता आता मी सगळ्यांना असं थोडंसं साबण वगैरे लावून पुसून घेतलं आणि स्पंजने पण त्याला असं घासून घेतलेलं आहे. आणि नेमकं लाईट गेली बरं का मी कामं करताना स्वच्छता. आणि ते इकडे बघा
तुम्ही पाहू शकता आता ना सगळ्या विंडोज वगैरे सगळे क्लिनिंग करून झालं आणि एकदम असं आता चकाचक आणि खूप छान वाटते बरं का.
आणि मी मग आज सकाळी म्हणजे दुपारी ना असे कपडे घडी घालून ठेवले होते, ते मशीनवरच ठेवले, कारण डेलीचे आहेत ते मला डेली ना जॉबसाठी जाताना युनिफॉर्म म्हणा मला जे लागतात ना ड्रेस मी सगळे इथंच मशीनवरती ठेवून देते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना मी फॅन लावला आणि सगळ्या फरशा पण मी स्वच्छ क्लिनिंग करून घेतल्या आणि पुसून घेतल्या. आणि खरंच खूप खूप छान वाटतंय बरं का असं घरातले सगळं काम झाले. मला वाटत होतं की कधी होतंय काम होतंय की नाही असं वाटत होतं, नाही म्हटलं तरी ना मला ही एक रूम साफ करायला जवळजवळ 2 तास तरी लागलेले आहेत. आणि पाऊस बघा आता पाऊस आला, नेमका 6 वाजताचा हा शूट केलेला आहे. पाऊस आला, मी स्वच्छ केल्यानंतर वरच्या रूममध्ये सगळी कामं झाली आणि मी आणि आता चहा वगैरे ठेवा म्हटलं आणि पाऊसच आला. आणि पाऊस आल्यानंतर खरंच इतकं छान असा सुगंध येत होता ना मातीचा. पहिला पाऊस झालेला आहे मे महिन्यापासून. आता वारा वादळ चालू होता आणि 5:45 वाजलेला आहेत आता. आणि खूप छान असं थंडगार वारा सुटला होता, कारण सकाळपासून ना मी इतक्या अशी गरमीमध्ये होते ना की विचारू नका. थंडगार वारा सुटल्यामुळे मला खरंच खूप छान वाटलं. आणि माझी इकडे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे आणि मला ना आता स्वयंपाक करावंसं वाटत नव्हतं, पण चला आता एक साधं भाजी म्हणजे भरली वांगी आणि चपाती वगैरे बनवूया म्हटलं. आणि खूप छान अशी चमचमीत आणि झणझणीत मी अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि मसाला भात पण बनवला. आणि खूप शौर्यसाठी मसाला भात बनवावा लागतो, कारण तो एवढा तिखट नाही खाणार, म्हणून त्याच्यासाठी बघा इकडे मी मसाला भात बनवलेला आहे, आमच्या सर्वांसाठीच बनवला आहे. पण आता वरण डाळ शिजायला खूप वेळ लागेल म्हणून मी परत डायरेक्ट लगेच मग भरलं वांगं बनवलं आणि कणिक पण तिंबून घेतली आणि छानशी अशी चपाती बनवली. आणि खरंच इतका असा कंटाळा आलता ना, सकाळपासून इतकी अशी धावपळ धावपळ झालती की कामानिमित्त विचारू नका. आणि मला पण थोडंसं स्वयंपाक झाल्यानंतर बघा मी थोडंसं बाहेर आले पावसामध्ये, जरा छान वाटतं मग थंडगार वारा सुटल्यामुळे मला थोडंसं पावसात भिजल्यानंतर ना खरंच खूप छान वाटलं. आणि आमची बघा इकडं ना परत झाडू वगैरे मारून घेतला, कारण 5 वाजता एकदा मारला होता आणि सारखं कसं हॉलमध्ये ना सारखंच कचरा पडत असतो. आणि आता मी सर्वांना जेवायला वगैरे घेते. इकडं आमरस बनवलेला आहे आजच्या जेवणामध्ये. मग आमरसचा काय मी व्हिडिओ शूट केला नाही, डायरेक्ट आता खूप कंटाळा आल्यामुळे <laughs> जेवणाचाच थोडासा व्हिडिओ शूट केला. भरलं वांगी बनवलेलं आहे जेवणामध्ये, चपाती, जिरा भात आणि लोणचं आहे, असं आहे बरं का जेवण. आणि सगळे मिळून आम्ही जेवण वगैरे केलो. आणि जेवण झाल्यानंतर लगेच मग किचन ओटा वगैरे साफ करायचा होता आणि किचन ओटा पण मी साफ करून घेतला आणि खूप छान वाटतं बरं का असं किचन ओटावरती साफ करून घेतल्यानंतर भांडी पण घासून घेतले. आज ना नेमकं शेंगदाण्याचा कूट पण संपला होता म्हणून मी इकडे ना शेंगदाणे पण असे भाजून ठेवले, नंतर उद्या मिक्सर लावायला येतात म्हणून.
आणि शौर्यचे एवढे कपडे आहेत बाकी, अजून एवढे घडी घालणं आणि दिवसभर हे काम आटोपली, पण या अजून एवढंसं काम शिल्लक आहे. 2-3 चेअर राहिलेले आहेत हे सकाळी उद्या आता व्यवस्थित क्लिनिंग करून घेते, पण आता खूप कंटाळा आलेला आहे आणि आत्ताच क्लीन करावं म्हटलं, आता नको वाटलं. आणि एवढे शौर्यचे कपडे आहेत, तेवढं सगळं घड्या घालून मी व्यवस्थित ठेवते.
शौर्यचे बघा डेली वेअरचे ना कपडे मी अशा व्यवस्थित घड्या घालून ठेवते, कारण ह्या रूममध्ये कडापे वगैरे नाही, चेअरवरती सगळ्या कपडे घडी घालून ठेवावे लागतात आणि खूप असा कंटाळा झाला आणि उशीर पण झालता.
दिवसभर ना असं काम केल्यामुळे ना आता अजिबात असं बोलायला असं ताण नसल्यासारखं झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय बघा दुपारी कसली ह्या रूमची अवस्था होती आणि व्यवस्थित आता मी नीटनेटकं ठेवलं. आणि शौर्यचा बघा हा खेळ, बॉक्सचा खेळ अजून तो मी दुपारीच आवरलेला आहे, परत तो संध्याकाळी ना 5 वाजता असं बॉक्सचा खेळ खेळलेला आहे. त्याला <laughs> खूप आवडतं बरं का असं खेळायला, पण राहू द्या, मुलं म्हणणार हे चालणारच. मुलं कसं मी आवडते इकडं आणि शौर्यचं असं चाललेलं असतं खेळ. त्याला तो कुठंही जात नाही बाहेर, त्याला आवडते असं घरामध्ये खेळायला. बाहेर पण जातो 5 ते 6 एक तास तरी जातो बरं का असं खेळायला. आणि छानपैकी बघा असं बाहेर ना खूप छान असं थंडगार वारं सुटलेलं आहे.
आणि एका काहीतरी निमित्ताने ना आपण घराची स्वच्छता करू शकतो. आता एक 8-10 दिवसापूर्वी म्हणजे 22-23 तारखेला आमची गावची यात्रा आहे, कैरी म्हणून गावची यात्रा असते मरीमाईची. आणि तिथं त्याच्यामुळे ना आम्हाला घराची सगळी अशी स्वच्छता क्लिनिंग वगैरे करायची असते बरं का. आपण जसं दसऱ्याला काढतो ना सगळं असे कपडे भांडे लत्ता सगळं बघा असं घर स्वच्छ करायचं, घराची जाळी सगळं फरशा वगैरे स्वच्छ करायचं, असं हे काम ना असतंच बरं का. आणि खूप छान वाटतं त्या ह्याच्या निमित्ताने तरी ना आपण घर स्वच्छ करू शकतो यात्रेनिमित्ताने तरी. आम्ही दसऱ्याला आणि गुढीपाडवा, कैरी आणि महाशिवरात्रीला वगैरे स्वच्छता आमची असते सारखी.
आणि आता ना 9 वाजलेला आहेत आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे आणि मी व्हिडिओचा इथेच एंड करते. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.